आपण सगळ्यांनी कोरोना काळात लस घेतली असेलच. ती लस म्हणजे कोविशील्ड आणि कोवॅक्सिन. यापैकी कोविशील्ड लसीमुळे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होऊ शकतात ही बातमी सगळीकडे आज चर्चेचा विषय ठरत आहे. याबाबत काय फॅक्ट्स आहेत, काय तथ्य आहेत हे आपण थोडक्यात समजून घेऊ. नमस्कार, Insight Marathiमध्ये मी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, कोरोना काळात astrazeneca आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने कोविड लसीचा फॉर्म्युला तयार केला व जगातील सर्वात मोठी लस उत्पादक कंपनी सीरम इन्स्टिट्यूटसोबत कोविशील्ड लसीचे उत्पादन सुरू केले आणि भारतातील जवळपास 80% लोकांनी कोविशील्ड ही लस घेतली. आता ही गोष्ट जेव्हा चर्चेत आली त्याचे कारण म्हणजे ॲस्ट्राझेनेकाने ब्रिटनमधील कोर्टात दिलेली कबुली. जेव्हा एप्रिल 2021मध्ये जेमी स्कॉट नावाच्या व्यक्तीने ॲस्ट्राझेनेकाच्या विरोधात कोर्टात धाव घेतली, त्यांनी कंपनीवर असे आरोप केले की कोविशील्ड लस घेतल्यापासून त्यांना ब्रेन स्ट्रोकचा सामना करावा लागत आहे. ते आता दैनंदिन जीवनातील स्वतःची कामे करण्यातही असमर्थ आहेत. यावर कोर्टाने astrazeneca कंपनीकडे उत्तर मागितले आणि कंपनीचे कोर्टाकडे दिलेले स्टेटमेंट ऐकून सगळ्यांना धक्काच बसला. कंपनीने कोर्टात मान्य केलं की कोविशील्ड लसीमुळे काही साईड इफेक्ट्स होऊ शकतात. ही लस घेतल्यामुळे ब्लड क्लॉटिंग म्हणजेच रक्त गोठणे, हृदयविकार तसेच इतर अनेक आजारसुद्धा होऊ शकतात. तसेच याचिकाकर्ते जेमी यांना TTS हा साईड इफेक्ट झाला असल्याचे सांगितले. TTS म्हणजे थ्रोम्बायोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम. यामुळे ब्लड क्लॉटिंग होतं आणि प्लेटलेट काउंटसुद्धा कमी होतो. त्यानंतर ब्रिटनमध्ये जवळपास 51 फॅमिलीजनी ॲस्ट्राझेनेकाच्या विरोधात तक्रार करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे, असा UKमधील सर्वात मोठे वृत्तपत्र द टेलिग्राफचा रिपोर्ट सांगतो. तसेच याबाबत कंपनीने स्पष्टीकरण दिले आहे की वॅक्सिन ही अनेक ट्रायल्स करून बाजारात आणली आहे. त्याचे साईड इफेक्ट जरूर आहेत, पण त्याचे प्रमाणसुद्धा अत्यल्प आहेत. खूप रेअर केसेसमध्ये असं होऊ शकतं. म्हणजेच डेटानुसार सांगायचे झाल्यास प्रति 10 लाख व्यक्तींमागे 0.0002% लोकांना TTSची समस्या उद्भवू शकते. तसेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा वेळोवेळी सांगितलं आहे की कोरोना महामारीपासून बचाव करायचा असेल तर लस घेण्यावाचून पर्याय नाही. आणि आता आपल्याला प्रश्न पडला असेलच की यामध्ये काही काळजी करण्यासारखं, काही चिंता करण्यासारखं आहे का? तर याचे उत्तर आहे की जर कोविशील्ड लस घेतली असेल तर चिंता करण्याचे काही कारण नाही. लसीचे साईड इफेक्ट्स अतिशय दुर्मिळ आहेत, रेअर आहेत, अत्यल्प आहेत.
आणि तरीसुद्धा UK आणि इतर युरोपियन देशांमध्ये कोविशिल्डचा वापर थांबवण्यात आला आहे. भारतात याचा वापर अजूनही सुरू आहे. यावर भारतातील आरोग्य यंत्रणा, मिनिस्ट्री ऑफ हेल्थ म्हणजेच केंद्रीय आरोग्य मंत्रालय लक्ष ठेवून आहे. तसेच सगळेजण कोविडसमोर हतबल असताना कोविड वॅक्सिन्सने लाखो लोकांचे प्राण वाचवले हे सत्यसुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. आता मित्रांनो, असे अनेक रोग भविष्यातही येतील, तेव्हा योग, व्यायाम तसेच संतुलित आहाराचा दैनंदिन जीवनात वापर करून आपण आपली रोगप्रतिकारशक्ती उत्तम ठेवू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही कोणती वॅक्सिन घेतली आहे? तसेच या विषयावर तुमची काही मतं असतील तर आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.